नमस्कार. मोठ्या बाईंचं विठूच्या वाडीत असलेलं वर्चस्व आणि विठूच्या वाडीतला सर्वात मोठा मान हा आता पुंडलिक महाराजांना खटकत असतो. पुंडलिक महाराजांना स्पष्टपणे असं दिसत असतं की विठूच्या वाडीमध्ये आपण फार काळ नाही टिकू शकत आणि जर इथे आपल्याला आपला जम बसवायचा असेल तर मोठ्या बाईंना इथून कायमस्वरूपी संपवलंच पाहिजे. पण ते तितकंसं शक्य नाही आहे, तर त्याची सुरुवात आपल्याला करता येईल म्हणून आता पुंडलिक महाराजांनी त्यांच्या काही सहकाऱ्यांना सांगितलेलं असतं, आत्ताच्या आत्ता जा आणि त्या मोठ्या बाईंच्या मुलाला म्हणजेच अधोक्षजला उचला आणि कुठेतरी नेऊन चांगलंच तुडून काढा. त्यावर पुंडलिक महाराज यांचे सहकारी म्हणत असतात, महाराज तुम्हाला वाटतंय तितकं सोपं नाही आहे हे. या विठूच्या वाडीमध्ये असला प्रकार सहसा घडत नाही आणि समजा असला प्रकार घडला तर असला प्रकार घडवणाऱ्याला विठूच्या वाडीतील गावकरी सोडत नाही. त्याला झाडाला बांधून चांगलंच तुडून काढतात, त्याला सगळेजण मिळून चांगलेच फटकवतात. मग अशा वेळी जर आम्ही सापडलो तर आमचं काय? त्यावर पुंडलिक महाराज म्हणत असतात, काय नाही होणार तुम्हाला, काळजी करू नका तुम्ही, मी सांगतो त्या पद्धतीने उचला त्या अधोक्षजला, गावाच्या वेशीबाहेर न्या, जिथे आजूबाजूला कोणीच नसेल अशा ठिकाणी तुम्ही स्वतःचा चेहरा कापडाने झाका आणि काढा त्याला तुडवून आणि मग तिथेच त्याला बांधून ठेवा. हे वाक्य ऐकल्यावर आता पुंडलिक महाराज यांचे सहकारी म्हणत असतात, ठीक आहे, तुम्ही सांगताय तसं करतो आम्ही. आणि मग ते दोघं कामाला लागलेले असतात. इकडे आपण पाहतोय आता अधोक्षज हा आपल्या घरातून त्याचं मोबाईलचं दुकान उघडण्यासाठी घरातून बाहेर पडतो. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणत असतात, अधोक्षज काय म्हणते मी ऐकलंस का तू? कालपासून तुला एका प्रश्नाचं उत्तर विचारलंय मी, अजूनही त्या बाबतीत तू मला काही सांगितलेलं नाहीयेस. नक्की काय आहे तुझ्या मनात? तुला तुझं फ्युचर ब्राईट नकोय का? त्यावर अधोक्षज म्हणत असतो, आई माझं फ्युचर ब्राईट करण्याच्या नादामध्ये तू मला खकोल विहिरीत ढकलते असं वाटतंय मला. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, तुझा तुझ्या आईवर विश्वास नाहीये का? तुझी आई तुझ्यासाठी काटे पेरणार नाही तर फुलांचा अक्षरशः सडा पेरेल. त्यावर लगेचच आता अधोक्षज म्हणत असतो, ते आपण नंतर बघू, आता तो विषयच नाहीये. असं बोलून आता अधोक्षज घरातून बाहेर पडलेला असतो. इकडे अर्ध्या वाट्यावर दबा धरून बसलेले पुंडलिक महाराजांचे सहकारी अधोक्षजची आधीपासूनच वाट बघत असतात.
त्यांच्या नजरेस आता अधोक्षज आलेला असतो आणि तेवढ्यात त्या लोकांनी चेहऱ्यावर कापडं बांधलेली असतात आणि लगेचच अधोक्षजची त्यांनी बाईक थांबवलेली असते. अधोक्षज म्हणत असतो, कोण आहात तुम्ही, का थांबवली आहात माझी बाईक? त्यातील एका व्यक्तीने अधोक्षजला मागून धरण्याचा प्रयत्न केलेला असतो, तर दुसऱ्या व्यक्तीने अधोक्षजच्या तोंडावर एखादा बेशुद्ध करण्यासाठी रुमालाच्या वर अर्क टाकलेला असतो. अशातच आता अधोक्षजला खेचत जवळच्याच एका झुडपात नेलेलं असतं आणि मग तिकडनं थेट गावाच्या वेशीबाहेर तिथे जाऊन पुंडलिक महाराजांनी सांगितल्याप्रमाणे झाडाला बांधून त्याला तुडवण्याचं काम करण्यात आलेलं असतं आणि त्यानंतर त्याला तिथेच बांधून या दोघांनी सोडलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता संध्याकाळची वेळ झालेली असते. आता अधोक्षजला फोन करून काहीतरी सामान आणायला सांगूया असा विचार इंदू करत असते आणि आता अधोक्षजला यायला अजून 4 ते 5 तास आहेत, त्यामुळे इंदूने अधोक्षजला फोन केलेला असतो. पण अधोक्षजचा फोन फक्त वाजत असतो आणि उचलत नसतो अधोक्षज, म्हणून इंदू आता टेन्शनमध्ये आलेली असते. इंदू स्वतःशी बोलत असते, अधू फोन का उचलत नाहीये? अधू असं कधीच करत नाही. माझा फोन वाजला रे वाजला का अधोक्षज लगेचच फोन उचलतो, पण आज पहिल्यांदा अधोक्षजने अक्षरशः 4 वेळा फोन करून सुद्धा उचललेला नाहीये. माझा अधू काही प्रॉब्लेममध्ये तर नाहीये, असे नाना प्रकारचे विचार आता इंदूच्या मनात येत असतात आणि तिने मागचा पुढचा विचार न करता अधूला शोधण्यासाठी ती घरातून बाहेर पडलेली असते. ती अधोक्षजच्या मोबाईल दुकानजवळ पण गेलेली असते, पण ते दुकान बंद असतं. आता मात्र इंदूची चांगलीच घाबरगुंडी उडते आणि मग ती अधोक्षजला शोधण्यासाठी अक्षरशः इकडे तिकडे सैरावैरा पळत असते. त्याच दरम्यान आता अधोक्षजचा मोबाईल रस्त्यामध्ये इंदूला सापडतो आणि अधोक्षजचा मोबाईल ती हातात घेते. त्यात ती स्वतःचेच 5-6 मिस कॉल बघते आणि ती स्वतःशी बोलत असते, माझा अधोक्षज काहीतरी प्रॉब्लेममध्ये दिसतोय. आणि मग ती आजूबाजूला शोधाशोध करत गावाच्या वेशीपर्यंत गेलेली असते. तर समोरच झाडाला बांधलेल्या अधोक्षजला पाहून इंदू हंबरडाच फोडते. ती म्हणत असते, अधू अधू काय झालंय तुला? आणि लगेचच आता ती धावत अधोक्षज जवळ येते. अधोक्षजला ती सोडवते झाडापासून आणि मग त्याला विचारू लागते काय झालंय. अधोक्षज म्हणत असतो, इंदू मला पण नाही माहिती काय झालं, कुणी मारलं. त्या लोकांनी चेहऱ्यावर कापडं घातली होती, 2 जण होती ती. त्यावर इंदू म्हणत असते, अधू तू काही काळजी करू नको, तुझ्यावर हल्ला करणाऱ्या त्या व्यक्तींना आपण सोडायचं नाहीये. विठूच्या वाडीमध्ये असा प्रकार घडतो काय? आणि अशातच आता थेट इंदूने फोन करून मोठ्या बाईंना सांगितलेलं असतं की असं असं घडलेलं आहे. आणि मग मोठ्या बाई व्यंकट महाराजांना घेऊन तिथे पोहोचतात. सगळेच आता जणू लोक तिथे पोहोचलेले असतात. मग अधोक्षजला घरी आणण्यात आलेलं असतं.
इकडे पुंडलिक महाराजांना जेव्हा कळतं की त्यांच्या सहकाऱ्यांनी असं असं केलेलं आहे, त्यावेळेला ते स्वतःशी बोलत असतात, आता माझ्या दोन्ही सहकाऱ्यांचा मला सत्कार करावा लागणार आहे, भलं मोठं काम करून ठेवलंय त्यांनी. आणि अशातच आता घरी आणलेल्या अधोक्षजने असं म्हटलेलं असतं, इंदू, त्या दोघांपैकी एकाला तर मी सहज ओळखू शकतो, कारण एकाच्या हातावर ओम गोंदवलेलं होतं. हे वाक्य ऐकल्यावर आता व्यंकू महाराज म्हणत असतात, ओम ओम गोंदवलेला एक व्यक्ती मी पाहिला आहे, पण तो तर पुंडलिक महाराजांच्या बरोबर असतो. पण पुंडलिक महाराजांच्या बरोबर असलेला व्यक्ती असं काही करेल असं वाटत नाही. त्यावर आता इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज, हा तर आपल्याला संशय आहे ना, पण त्या व्यक्तीला आपण जाऊन जर भेटलो तर आपल्याला काही अंदाज येऊ शकतो ना. इकडे आपण पाहतोय आता सगळेच दिग्रसकरांच्या वाड्यात जमलेले असतात अधोक्षजची विचारपूस करण्यासाठी आणि मग तिथे स्वतः पुंडलिक महाराज आपल्या दोन साथीदारांसह पोचलेले असतात. काय झालंय अधोक्षज महाराज, कसं काय लागलं तुम्हाला एवढं? आणि अशातच आता ते आदराने विचारपूस करत असतात. त्याच वेळेला आपण पाहतोय आता पुंडलिक महाराज यांच्याबरोबर आलेल्या एका सहकाऱ्याच्या हातावर ओम गोंदवलेलं व्यंकू महाराजांना दिसतं आणि लगेचच आता व्यंकू महाराज त्या सहकाऱ्याला अधोक्षज समोर आणतात आणि ते म्हणू लागतात, अधोक्षज जरा नीट बघ, हाच माणूस होता का तो? त्यावर अधोक्षज म्हणत असतो, हो काका, हा तोच माणूस आहे, कारण त्याच्या हातावर ओम गोंदवलेला आहे आणि बघ त्याच्या हाताला देखील जखम आहे, मला मारताना त्याला ती जखम झाली होती. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराजांनी मागचा पुढचा विचार न करता त्याला कुदवायला सुरुवात केलेली असते आणि मग त्याने घाबरून जाऊन सगळं काही सांगितलेलं असतं की हो, हे सगळं मीच केलं आहे, पण मला हे करण्यासाठी पुंडलिक महाराजांनी भाग पाडलं आहे. आता पुंडलिक महाराज लगेचच तिथून पळण्याचा प्रयत्न करत असतात, पण लगेचच आता मागून पप्याने पुंडलिक महाराजांना धरलेलं असतं आणि म्हटलेलं असतं, काय रे लबाडा, तुला काय वाटलं सहज पळशील का इथून तू? माझ्या मित्राला तुडवलंस काय तू? आता बघ तुझी काय हालत करतो मी. तेवढ्यात व्यंकू महाराज पुढे येतात आणि पुंडलिक महाराजाच्या दोन सणसणीत थोबाडीत देऊन म्हणतात, महाराज म्हणून घेताना स्वतःला, मग असलं कार्य करताना लाज वाटत नाही तुम्हाला? आणि मग जो काही इंदू आणि पप्याने पुंडलिक महाराजांवर आपला राग व्यक्त केलेला असतो तो अगदी पाहण्यासारखा असतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.